तुम्हाला पण काळवंडलेल्या अंडर आर्म्सची समस्या आहे का? आणि असं असताना तुम्ही काही घरगुती उपाय करून या समस्येवर मात मिळवू शकता हे तुम्हाला माहिती आहे का? आता वातावरणातील बदलाचा थेट परिणाम आपल्या त्वचेवर झालेला दिसतो. विशेषतः अंडरआर्म्सवर खोलवर याचा परिणाम होतो. underarms हा आपल्या शरीराचा एक नाजूक भाग जो लपलेला किंवा झाकलेला असू शकतो, पण त्याचं सौंदर्य देखील खूप महत्वाचं आहे. त्याची योग्य काळजी न घेतल्याने काही घामामुळे आपली underarms काळी पडू शकते. बऱ्याच स्त्रियांना सीवलेस टी शर्ट, गाऊन आणि ब्लाऊज घालणं आवडतं, पण underarms गडद असल्यामुळे त्यांना लाज वाटते. अंडरआर्म्सची त्वचा अतिशय संवेदनशील, त्यामुळे तिला इजा होईल असं काहीही करू नका. तर अशा परिस्थितीत जर तुम्हाला या हट्टी काळ्या डागांपासून सुटका हवी असेल तर तुम्ही घरच्या घरी काही उपाय करू शकता. आता कोणते हे उपाय आहेत हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अंडरआर्म्सचा काळेपणा साफ नेमका कसा करायचा, तर यासाठी काही नैसर्गिक गोष्टी आहेत. केवळ अंडरआर्म्सचा काळेपणा दूर व्हायला याने मदत होत नाही, तर त्वचा देखील मऊ होऊ शकते. सगळ्यात आधी बेकिंग पावडर आणि ॲपल सायडर व्हिनेगर. बेकिंग पावडरमध्ये ॲपल सायडर व्हिनेगर मिसळल्याने त्याचा प्रभाव वाढतो. underarms पासून मुक्त होण्यासाठी 4 चमचे ॲपल सायडर व्हिनेगर बेकिंग पावडरमध्ये मिसळा. ही पेस्ट अंडरआर्मवर काही वेळ ठेवा आणि नंतर पाण्याने धुवून टाका. काही दिवसातच तुम्हाला फरक नक्की जाणवेल. यानंतर ऑलिव्ह ऑइल. प्राचीन काळी स्त्रिया आपलं सौंदर्य वाढवण्यासाठी ऑलिव्ह ऑइल वापरत होत्या. आज देखील तुम्ही या गोष्टीचा वापर करू शकता. यासाठी 1 चमचा ऑलिव्ह ऑइलमध्ये 1 चमचा ब्राऊन शुगर तुम्हाला मिसळायचे. 1-2 मिनिटं हे स्क्रब करा आणि नंतर काही वेळ सोडून द्या आणि मग ही जागा पाण्याने स्वच्छ धुवा. काही काळानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या त्वचेचा पोत सुधारतोय. यानंतर लिंबाचा रस. लिंबू एक नैसर्गिक ब्लीच आहे. हे गडद रंग फिकट करण्याचं काम करतं. आंघोळ करण्यापूर्वी दररोज अंडरआर्ममध्ये लिंबू हलक्या हाताने चोळा. आंघोळीनंतर मॉइश्चरायझर वापरायला विसरू नका. हे फक्त 7 ते 8 दिवसात केल्याने तुम्हाला फरक नक्की जाणवेल. यानंतर कोरफड. कोरफड त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. कोरफडीमध्ये असलेले काही गुणधर्म आहेत ज्यामुळे काळेपणा दूर करता येतो. यासाठी कोरफडीची ताजी पानं म्हणजे गर काढून घ्या. त्यानंतर हे जेल अंडरआर्मवर लावा. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बाजारात उपलब्ध असलेलं ऑर्गॅनिक अलोवेरा जेल देखील घेऊ शकता. यामुळे underarms मधले काळे डाग हे कमी होतील. यानंतर बेसनाचा वापर कसा करायचा, तर हाताखाली त्वचेचा काळेपणा दूर करण्यासाठी बेसन खूप उपयुक्त आहे. बेसन, दही आणि लिंबाचा रस एकत्र करा, त्याची पेस्ट करा. हे स्किन व्हाईटनिंग करण्यासाठी अगदी छान होम रेमेडी आहे. हा उपाय करा, काही काळ हे मिश्रण असंच ठेवा आणि त्यानंतर पाण्याने धुवा. काही दिवसातच फरक तुम्हाला दिसेल. यानंतर दूध आणि केशर. 2 चमचे दुधात मलाईमध्ये चिमूटभर केशर घालून झोपण्यापूर्वी ते आपल्या बगलेमध्ये म्हणजे काखेत लावा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे धुवा. हा उपाय केल्याने काखेचा रंग हलका होतो, दुर्गंधी येत नाही आणि काही बॅक्टेरिया असतील तर तेही मरून जातात. यानंतर मुलतानी माती. चेहऱ्याला तुम्ही मुलतानी माती लावत असाल, पण मुलतानी माती मृत त्वचा काढून त्वचेला खोलवर स्वच्छ करते.
अंडर आर्म्सचा काळेपणाही यामुळे जातो. 2 चमचे मुलतानी मातीमध्ये 1 चमचा लिंबाचा रस आणि पाणी मिसळून त्याची पेस्ट करा आणि त्यानंतर ही पेस्ट तुम्ही अंडरआर्मला लावा. 10 मिनिटं तशीच ठेवा आणि त्यानंतर धुवा. याचाही फरक तुम्हाला लवकरच जाणवेल. यानंतर बेकिंग सोडा आणि हळद. 1 चमचा बेसन आणि 1 चमचा बेकिंग सोडा घ्या, त्यामध्ये 2 चमचे हळद मिसळा आणि पाण्याच्या मदतीनं घट्ट पेस्ट करा. ही पेस्ट काखेमध्ये तुम्ही लावू शकता आणि ते कोरडं होऊ द्या. त्यानंतर त्वचा पाण्याने धुवून टाका. हा प्रयोग तुम्ही एका आठवड्यातही करू शकता आणि एका आठवड्यात तुम्ही दोनदा हा प्रयोग केल्याने तुम्हाला चांगला रिझल्ट पाहायला मिळेल. मी तर तुम्हाला खूप साऱ्या टिप्स सांगितल्यात, यातला कोणता प्रयोग तुम्हाला करता येऊ शकतो तो नक्की करा आणि काय फरक जाणवतोय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.